खरं म्हणजे गेली माझ्या माहितीप्रमाणे गेली वीस वर्ष पूर्वी मी कुणबी सेनेचा तालुका अध्यक्ष होतो. त्याच्यानंतर मी कुणबी सेनेचा जिल्हाध्यक्ष पदावर गेलो. हा भिवंडी लोकसभा मतदारसंघ माझ्या माहितीप्रमाणे मी चार वेळा अगदी एकदम जवळून बघितलेला आहे. ही लोकसभा निवडणूक माननीय सांबरेसाहेब लढवत असताना जिजाऊ संघटनेचा मुख्य प्रवक्ता म्हणून माझ्यावर जबाबदारी टाकली. मला हे मान्य आहे की जेव्हा हे मी मुख्य प्रवक्ता म्हणून जेव्हा जिजाऊचं काम करत असताना या मतदारसंघात फिरत असताना गेल्या आठ दिवसापूर्वी मी गणेशपुरी नित्यानंद बाबांचं दर्शन घेऊन हा जो झंझावात चालू झाला तो झंझावात गेली काल रात्री आठ वाजेपर्यंत तसाच्या तसा तो चढते कालाने चढत गेला. मी ह्या लोकसभेचा चार वेळा पूर्ण अभ्यास केलेला आहे. चार वेळा लोकसभेचं नि निवडणूक अगदी जवळून बघितलेलं आहे. खरं म्हणजे ही निवडणूकच लोकांनी ताब्यात घेतली. गाव जर दोन किलोमीटर असेल तर गावापासून दोन किलोमीटर रस्त्या या लेडीज माझ्या माहितीप्रमाणे आया बहिणी अगदी रस्त्यावरून उत्स्फूर्तपणे त्यांचे हे स्वागत करत असतात. तेव्हाच लक्षात आलं की ही निवडणूक आपण आता जिंकलेलीच आहे. जेव्हा लोक रस्त्यावर येतात याचा अर्थ काय, काही निवडणूकच लोकांनी ताब्यात घेतली. खरोखरच पूर्ण लोकसभा मतदारसंघात फिरत असताना जो जो अनुभव आला तो ह्या याच्या अगोदर मला कधी एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांचा दिसलेला नव्हता. त्याच्यामुळं निलेश सांबरे शंभर टक्के निवडून येणार यातील मात्र शंका नाही.
जिजाऊ संघटनेमध्ये येण्याचा आपला मानस काय?
सर्व या संघटनेचं काम मी गेली पंधरा वर्षापासून बघत होतो आणि त्याचा अभ्यास पण करत होतो. का शिस्तबद्ध चाललेली संघटना, सामाजिक काम, समाजाशी त्यांची जोडलेली नातं हे बघून मला खूप त्यांचा हेवा वाटायचा. आणि हे जेव्हा फिरत असताना समाजाने समाजासाठी ते कोणताही हे नाही करता विनामूल्य ही सेवा करत आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटलं की आपण पण या संघटनेत जर काम केलं तर समाजासाठी आपलं पण काहीतरी देणं घेणं लागते आणि त्याचं समाजाचं ऋण या माध्यमातून आपण फेडता येईल, म्हणून मी जिजाऊ संघटनेकडं गेलो.